राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पन्नास हजार ते एका ठोक्यात तुम्ही पुरं करून टाकलं आणि प तुमचे ही उपकार मला ह्या जन्मात तरी विसरता येणार नाही. पण एक करीन तुमच्यासाठी किंवा तुमच्या सख्या मामापेक्षा मी मांडलेला का असाना, पण शंभर टक्के शेवटपर्यंत तुमचे साथ देईन. आणि काही विषय असेल तर आपला नंबर बी आहे, काही अडचणी आपल्या चालूच आहेत, पण काही विषय असेल तर त्याच्यात आपण हात घालणार आहे आणि त्या विषयाचं स्पष्टीकरण तुम्हाला देणार आहे. जुन्या वाडवडिलाची म्हण आहे, ज्याचा खावा ठोंबरा त्याचा राखावा उंबरा. तु तुमच्या ठोंबऱ्यामुळे, ठोंबरा म्हणजे खनिज, तुमच्या म, पाण्यामुळं, यूट्यूबला मला सपोर्ट करण्यामुळं चार घास जे माझ्या पोटात पडत्यात शंभर टक्के तुमचा उंबरा राखल्याशिवाय मी राहणार नाही. आणि चार वाईट आहेत त्यांचा विषय आपण सोडून देऊ, ते आपल्याला विरोध करणारच आहेत. पण जी शहाण्णव टक्के चांगली आहेत ना त्यांच्यासाठी आपला मामा शेवटपर्यंत आदबत राहीन, अगदी यूट्यूब बंद होईपर्यंत. हा, असं धरून चला. हे निमित्ताने आपला एक शब्द होता की एक आख एखाद्या आपल्या कलेला हात घालायचा आहे. चौसष्ट कलापैकी तशा बहात्तर आहेत, पण बाकीच्या मला पटत नाही. त्याचं जर शरीरावर डायरेक्ट इफेक्ट होत असेल ना तर त्या कला आपल्याला सांगायच्या नाहीत, मी सांगणार बी नाही. पण चौसष्टला आपण शंभर टक्के हात घालणार आहे, इझी आहेत अशा. आणि तुम्हाला अजून एक हात जोडून विनंती आहे, दुरुपयोग केला त्याचं जर अति केलं तर तुम्हाला सांगतो मी मोबाईलमधून वाण फेकून मारेन, तुम्हाला सांगतो. दुरुपयोग करू नका, हात जोडून विनंती. नाही तर कसं आहे ते करायचं एक व्हायचं वेगळं, तसं नको व्हायला. आता आपण आंघोळीत लघवी करून टाकू, म्हणजे कसं की बाबा आपली जी स्टोरी आहे ह्याच्या माध्यमातून ती कला तुमच्यापर्यंत पोचवून टाकू. लय टाइमपास करायचं काय मजा नाही. आजची जी स्टोरी आहे ही स्टोरी बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे जिल्हा नांदेड, तालुका देगलूर आणि गाव आहे कुंडली. आता ह्या गावामध्ये हनुमंत कुंडलिक जाधव, वय वर्ष अठ्ठेचाळीस, शेतकरी माणूस. शेतकरी माणसात कसं, शेतकरी कधी लय श्रीमंत नसतो तुम्हाला सांगतो. चार पाच एकर जमीन असली ना त्याला वाडावडीवर लय असतात. ती आपलं शेती, चार गुरं सांभाळायची, चार शेरडा सांभाळायच्या, दहा कोंबड्या सांभाळायच्या, आणि सगळ्या पद्धतीने इकडून तिकडून थोडं थोडं आपला बाजार हाट करायचा, शेती करायची, चार पैसे साठवायचं, बायकोला तोळं दोन तोळं दोन तोळं करायचं, पोरीचं लग्न करायचं, पोरा शिक्षण करायचं, मरून जायचं. शेतकऱ्याला लय अपेक्षा सपा शेतकऱ्याला असं वाटत नाही लय सापारतून फिरावा. आणि त्याच्याच बोखांडी सध्या शेतकरीच बसलाय, शेतकऱ्याच्या त्यांना पुरी देत नाही हा विषय, त्यांचा वंश पुढं चलत नाही हा विषय. ह्या हनुमंत कुंडलिक जाधवला जगदीश हनुमंत जाधव नावाचा मुलगा होता. आता ह्या जगदीश वय वर्ष अठ्ठावीस, थोडा रखाडलेला पोरगा, म्हणजे कसं आहे चोवीस पंचवीस वर्षी लग्न व्हायला पाहिजे होतं, पण अठ्ठावीसपर्यंत दोन तीन वर्ष जास्त. आणि इतकं वाईट वाटतं सांगताना की काय होतं, लग्नाचं वय सरून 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 जशी जशी पोरं पुढं आहेत ना त्यांच्या आतमध्ये त्यांची इच्छा आहे ना, ह्या जगात तुम्हाला सांगतो प्रत्येकाला सुखी राहण्याचा अधिकार आहे. पण त्या पोरींच्या बापांना कुणी अक्कल द्यावी, त्या पोरींना सुद्धा कुणी अक्कल द्यावी. लग्न झाले पाहिजे, शेतकऱ्याचे लग्न झाले आणि लग्न वेळेत झाले पाहिजेत, योग्य वयात झाले पाहिजे आणि सगळे कसे सुखी राहिले पाहिजेत. साधा हेतू आहे, पण लोक खोटा अहमपणा, पैसा, खोटी प्रतिष्ठा ह्याच्या पायी नको तिथं ती संडास साफ करणार असेल ना तरी पण ती नोकरी पाहिजे, अशी अशी मानसिकता लोकांची. काय करावं माझ्यासारखं सांगतोय बाबा की असं करू नका.
मग आणि तिथं बी काय नीट त्यांना नीटच मिळेना अशातला भाग नाही, पुरं वाटलं होणाऱ्या बी गोष्टी आहेत त्या. पण शेतकरी आपल्या बायकोला तुम्हाला सांगतो सुखातच ठेवणार आणि त्याला स्वतःचे तो राजा पाहिला बी होता, आत्ता बी पुढे बी राहणार. थोडी परिस्थिती चेंज होऊन द्या, थोडा जी ह्याच्यावर बंदी, त्याच्यावर निर्यात बंदी, ह्याच्यावर शुल्क, ह्यांचा कार्यक्रम थोडा होऊन द्या, थोडा वेळ जाऊन द्या, वेळ जाणारच आहे तसा. आणि जेव्हा शेतकऱ्याला चांगले दिवस येतील, सुखीचे दिवस येतील, तेव्हा राजा हा राजाचे. तुम्हाला सांगतो मेन स्टोरी परत येऊ आपण. हा जो जगदीश आहे हा थोडा वय राखाडल्यामुळं अठ्ठावीस अठ्ठावीस रनिंग होतं त्याचं, लग्न काय झालेलं नव्हतं. आणि त्याची जी घराची कंडिशन कशी आता गावाकडं तुम्हाला सांगतो कसं असतं ते, सिटीतला वेगळा विषय पण गावाकडचा वेगळा असतो. गावाकडं सगळी घरं अरे पाच म्हणजे सहा महिन्याचा विषय नसतो. गा घर, संडास बाथरूम, गोठा गुरांचा, अंगण बिंगण पुढं, तुळस तुळस पुढं, त्या गोठ्यामध्ये गुरं आणि घर पत्र्याचं असतं मस्तपैकी. गोठा कधी पत्र्याचा असतो, कधी सफराचा असतो, तसं काही विषय नसतो. चिकटून चिकटून असतात. ह्याचे दोन गुंठे चार गुंठे असले तर शेजारी असतात. ह्यांच्या घर आणि गोठ्याच्या चिकटूनच एक म महिला राहत होती. तिचं नाव, ती कर्नाटकची होती म मूळची, पण ती तिथं राहायला आली होती. तिचं नाव आहे चंद्राबाई जाधव, सॉरी तिचं नाव आहे अनुसया संतोष गोंदे, कर्नाटकची महिला आहे, वय वर्षी एकतीस. आता ही अनुसया, तिचा नवरा, म्हणजे अनुसया दिसायला चांगली देखणी होती, व्यवस्थित होती, पण तिचा जो नवरा आहे ही पोट भरण्यासाठी आलेलं कुटुंब आहे किंवा कुठंतरी चार पैसे कमावत आणि आपलं प्रपंच जगावा, कारण त्यांच्या कर्नाटकमध्ये थोडंसं दुष्काळ सदृश परिस्थिती होती, म्हणून ती आपल्या इथं महाराष्ट्रात आली होती. नवरा चांगलाच होता, पण अनुसया थोडी वाईट खोडीची होती. वाईट खोडीची म्हणजे ती अँटी टाईप मा बाई होती, बिघडलेली बाई होती, तिचं चारित्र्य चांगलं नव्हतं, अशा प्रकारची बाई होती. तिला काम नको, तिला अशी फोकाट मजा करायची आणि ती बी अल्पवयीन मुलांच्याबरोबर करायची अशी एक सवय होती, घाणेरडी सवय होती. आणि त्याच्यामुळं तिने तिचं वय एकतीस होतं, अनुसया गोंदे, आणि तिने एक मुलगा म्हणजे मोहन नावाचा एक मुलगा आहे, त्या मुलाला तिचे अनैतिक संबंध होते मोहनशी. आता हा जो मोहन आहे ना, ह्याचं वय फक्त एकवीस वर्ष, एकतीस तब्बल दहा वर्षाचा फरक आहे. तो बी अविवाहित होता आणि नवऱ्याच्या परस्पर यांचा कार्यक्रम चालला होता. पण ह्यांचा हे कार्यक्रम जे आहे ना, हा जो जगदीश आहे ह्याच्या घराशेजारीच हात बघायचा. आता कसं होतं म्हणजे थोडंसं मला डिटेलमध्ये सांगायचं म्हणलं तर ते रात्रीची दहाला लाईट येते, शेतकऱ्याचं असं जीवन आहे तुम्हाला सांगतो, पाळ्या बदलून बदलून रात्रीची दहा लाईट येते, सकाळी सातपर्यंत आठपर्यंत. मग रात्रीची दहा लाईट आली की त्या कांद्याच्या भरण्यासाठी मालक तिच्या अनुसायाच्या नवऱ्याला काय म्हणायचा, दिवसाभावात चार दोन तास झोप तू, मग रातभर दाऱ्यावर जा, कांदा भिजला पाहिजे, आपल्याला चार पैसे मिळाले पाहिजेत. आणि कांदा हा वाटेने केलेला होता, ते काय म्हणजे असं सालकडी गडी नव्हता, वाटेने म्हणलं त्याला बी चार पैसे जास्त मिळ मिळण्याची अपेक्षा असते कोणाला बी. तो आपला खोरं धरायचा, बॅटरी घ्यायचा, रानात जायचा.
दहा दहा वाजता गेलेला त्या अनुसयाचा नवरा संतोष गोंदे हा तिथंच राहायचा सकाळ दिवस उजेडेपर्यंत. त्या गोष्टीचा फायदा घेऊन ही अनुसया तिसरं चौथं जे घर होतं मोहनचं, त्या एकवीस वर्षाच्या मोहनला घरी बोलवून घ्यायची. आणि त्याला एक मुलगी होती लहान, तिचा काही विषय नव्हता, ह्यांचा तो कार्यक्रम चालायचा. पण ह्यांची ही जी परिस्थिती आहे, ह्यांचे जे अनैतिक संबंध आहेत, हे अनैतिक संबंध हा जो जगदीश आहे त्यांचा शेजारी, हा अगदी बिथीला कान लावूनच, कारण खाट टाकलेली होती गोठ्यातच आणि गाया बिया कसं काय काय गाया येल झालेल्या असल्यावर थोडं रात्रीचं वासरू बिसरू कुत्री खात्यात, येल झाल्यावर पाय उडीत्यात, मुंडकं उडीत्यात, म्हणून त्याला तिथं जागणं बाग होतं, म्हणून ते खाट टाकायचा बिताडच मध्ये फक्त पलीकडे त्यानुसार राहायला. विषय असा व्हायचा की हा जो जगदीश आहे ह्याची वाईट नजर त्या स्त्रीवर होती, पण याचं द हे घाबरटले होता, याचं धाडस होत नव्हतं. कारण बाईचं कसं असतं, तिथे एखादी चालू का असाना तिच्या मनात यस असेल तर यस, आणि ती का नाही म्हणली ना ती वाहन काढते बांधता दोन टोलं टाकते, सांग नालायका मुर्दे मी काय तशी वाटले का, ते बाईचा काय भरोसा नसतो, ती कुठल्या वेळेला कशी असती हे काय सांगता येत नाही. आता तिथं व्यवस्थित चालू होतं त्यांचं, त्या मोहनचं आणि त्या अनुसयाचं अनैतिक संबंध. विषय असा आहे की ते समजा दहा वाजता नवरा गेला तर साडेदहा अकराच्या आसपास हा मोहन तिथं यायचा. मोहन तिथं आला की दहा पंधरा वीस मिनिटांनी ह्यो आपला कान लावूनच त्यांच्या खोलीतून त्या अनुसयाचा खोकल्याचा आवाज यायचा. खोकल्याचा, ती खोकल्याचा आवाज ह्याला काय संदर्भ लागला ह्याला म्हणलं बाईला काय टीबी बीबी झाला का काय खोकती बाबा ही, असं त्याला मनाला वाटलं. पण तो पाच दहा मिनटं खोकल्याचा आवाज आल्यानंतर आवाज काय परत मग तो समजा निघून गेला तो प्रियकर, की तो आवाज काय रातभर येत नव्हता खोकल्याचा, दिवसभर तर अजिबात नाही. आणि हिला जर टी बी झाला म्हणावा तर ही खोकली कस खोकत कशी काय होती, आणि दिवसा का खोकला येत नाही मग तिला, उबळी ती खोकल्याची, आणि खोकला दाबता येत नाही तुम्हाला माहिती आहे. हा विषय त्याच्या मनात गर केले काय ना काय विषय काय कळा ना. आता हे अनैतिक संबंधात एक असं असतं, कधी कधी ते मला टॅब्यू पण म्हणतात, टॅब्यू म्हणजे इंग्रजी शब्द आहे, पण कित्येक जो जोडप्यांना किंवा कित्येक स्त्री पुरुषांना वेगवेगळं स्थान बदलून आणखी संबंध संबंध करायची इच्छा होते. म्हणजे उदाहरणार्थ समजा गावाकडचा जर असन तर त्याला असं वाटतं की आपण ऊसाच्या कट्टात जाऊन करावं घर सोडून, किंवा सिटीत राहणार असन तर त्याला असं वाटतं चार भिंतींच्या ह्या सिमेंटच्या जंगलात राहतोय आपण, चार भिंतींच्या आत तेच बेड आणि तेच लोकेशन ती नाही, एखाद्या ट्रिपला जावा, लॉंग रूटला जावा, घनदाट ती कोकण बिकन साईडला जावा, घनदाट अरण्य बघावा, जंगल बघावा, तिथं कुणी नाही असं बघावा आणि तिथं नांगा पोंगा शॉट करावा. जे त्याची इमेजन वेगळं असतं काहीचं काहींचं हे त्यांच्या प्रत्येकाची अंतर्गत गोष्ट असते, त्यात काही गैर अशातला भाग नाही. पती पत्नी असतात, ते कुठेही कसेही सुरक्षितता सांभाळून संबंध ठेवू शकतात. म्हणजे पण त्याला एक ते फॅडच असतं की वेगवेगळ्या ठिकाणी करणं, हे तुम्हाला सांगतो. त्याला मग वेगवेगळ्या ठिकाणी संबंध ठेवायला काही जणांना आवडतं. तसं ही जी अनुसया आहे, हा जे मोहन आहे, ह्यांनी म्हणले आज आपण थंडीचा दिवस होतं, ह्याच्या शेतात जाऊ, गव्हाच्या शेताच्या पलीकडं मोकळ्या रानात, आम असा विषय असतो. आणि सिक्युरिटी बाहेरची बी क- सगळं तशीच कुत्री बित्री काय सगळ्यांकडे लक्ष देऊन ते बाहेर पण कधी कधी जायचे. आता ज्या दिवशी हे बाहेर संबंध करायला गेले, म्हणजे टपूनच आहे जगदीश टपूनच, ते जसे गेले दोघंजण, यांनी घेतली बॅटरी एक, लपत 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 बरोबर तिथं गेला. थोडे शंभर दोनशे मीटर अंतरावर मोकळं रान होतं, कल्टिवेटर नांगरून कल्टिवेटर मारला होता, बसकाट होतं. त्यांनी तिथं गो गोधाडं टाकलं आणि त्यांचा सेक्स तिथं चालू झाला. ते मोहन आणि ते अनुसया, मोहन एकवीस वर्षाचा, हा त्यांचा निम्म्यात डाव आलेला असताना हा गेला बा तिथं बॅटरी दाबली. ए कोण रे काय, शेजारणीला मला मला वाटत नाही अनुसया बाई तू अशी अशीन, हे काय मला पटलं नाही, मी तर उद्या सगळ्या गावात सांगतो, ही पोरगं बी घाबरले, तसं काय करू नका बुवा, असं झालं तसं झालं. म्हणले त्यासाठी तुम्हाला किंमत मोजावं लागेल बुवा, हां ती मला हे पटलं नाही पण जाऊ द्या. त्याला कसं तू देती, मला एक झटका दे, आपला विषय मिटला, आपण कोणाला सांगत नाही काय नाही काय नाही. म्हणजे हा जो बिगर लग्नाचा जगदीश आहे, ह्यांनी तिथं आकडा टाकायचा प्रयत्न केला की मला एक दे. आता ह्यांचे एकमेकाशी कुठलेही हे नव्हते नाते, म्हणजे कोण कोणाचा नवरा नाही, कोण कोणाचा बाय नाही, तिथं फक्त दोन पुरुष होते, एक स्त्री होती, एवढंच त्यांचं नातं होतं, बाकी काय नाही. त्यांचे अनैतिक संबंध होते आणि शिवाय तिथं अनैतिक दोघात तिसरा, आणि आता सगळं विसरा असलं झालं. मग ती अनुसया म्हणली all time okay, I am okay, येऊन दे गाडी, येऊन दे गाडी. म्हणलं ही तर खालीवरच बघायला लागलं ती मोहन एकवीस वर्षाचं, तू जरा जाऊन दे गाडी आणि तुझी येऊन दे गाडी, कार्यक्रमच ओके तुम्हाला सांगतो. ही मिलीजुली सरकार अशी असते तुम्हाला सांगतो. हा कुठून तरी बेरीज जुळवायची, तू मुख्यमंत्री तिजोरी तुझ्या ताब्यात घे, लुटा, काळजी करू नका, असला कार्यक्रम असतो. पण ती कसं आहे, बेरीज पाहिजे त्याला, हां संख्या महत्त्वाची. मग हे म्हणले तू तर बाहेर थांब, तू येऊन दे. त्या जगदीशला तिने मनमोकळेपणाने सुख दिलं. आता मेन फॅक्ट इथंच आहे खरी. ह्या खोकल्याचा जो विषय होता ही त्याला कळत नव्हता, पण तो म्हणायचा मला खोकला पाहिजे, खोकते का. ती अनुसयाबाई इतकी हुशार होती आणि चौसष्ट कलापैकी एक जी कला आहे पुरातन अगदी, ती कोणाला आपल्या भारतात आता दोन हजार चोवीस चालले, कोणाला तपास बी नाही, कोणाला असलं तर मला कमेंट करा, तर फोन करा बुवा, पण आपल्याकडे लेखायचे नाही, आपण तुम्हाला आपला आत्मा आहे वर सगळा विषय सांगणारच आहे. ती कला अवगत होती. मग ती कला तिने त्याच्याबरोबर सादर केली आणि त्याच्यानंतर हा इतका तृप्त झाला की बरेचसे जोडपे त्यांना अजून काहीच माहिती नाही, त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. आणि नवीन जी बिगर लग्नाची आहेत त्यांनी लवकर लवकर लग्न करा आणि त्याचा आनंद घ्या, असं माझं प्रामाणिक म्हणणं आहे. आणि त्यासाठी स्वतःला सिद्ध करा. आणि विवाहित आहेत त्यांचा काही विषयच नाही, आपल्या पार्टनरच्या संमतीने ते हे करू शकतात. साधा विषय, सोपा विषय, त्यात असं लय रॉकेट सायन्स लय कठीण आहे अशातला अजिबात भाग नाही. मेन मुद्द्यावर परत येतो. ती कला साधारण अशी आहे की बाबा त्याच्यातमध्ये आपण रिस्पॉन्स म्हणतो. आता कसं आहे, थोडं गणिकाम्याने सांगितलं तरी समजून घ्या, तुम्ही हुशार लोक आहे. काय थोडंसं गिअरमध्ये जाऊ आपण. ब्लॉक पिस्टन तर सगळ्याला कळतो आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे. ब्लॉक पिस्टन, पिस्टन वर्किंग करतो, ब्लॉक एका जागेवर असतो. पिस्टन वर्किंग करताना पिस्टन समजा दोन तीन मिनटं पिस्टन वर्किंग करतोय, त्याच्यात बी आर पी एमला महत्त्व आहे. आर पी एम म्हणजे running per minute. R P M एकदम थ कमी पाहिजे. तुम्ही गाडी चालवता तुम्हाला म्हणजे आर पी एमचा एक काटा असतो. एक्सिलेटरनं दाबता काटा कितीवर असतो? दहावर असतो. थोडा एक्सिलेटर दाबला की पन्नासवर जातो, फुल दाबला की पार तुटाय जातो. तसलं नाही करायचं. निहार घ्यायचं, सावकाश घ्यायचं. निहारला महत्त्व आहे बरं का इथं. फास्टच ती बोकडावानी तुसतुस करायचं आणि लगेच झटका लगेच बाजूला तो कार्यक्रम नाही हो. ज्याला सक्सेस व्हायचे ह्याच्यामध्ये आणि ज्याला मोकळ्या मनाने मला सांगायचं की ओके रिपोर्ट मामा, त्याच्यासाठी सांगतो. झिरो टायमिंगमध्ये ब्लॉक पिस्टन वर्किंग करतोय, सायलेन्स करतोय, ब्लॉक एका जागेवर, पण पिस्टन स्टॉप करायचं एका जागेवर. साधारण विषय चालू झाल्यावर दोन तीन मिनिटांनी पिस्टन एका जागेवर स्टॉप. पिस्टन स्टॉप झाला की ब्लॉकला सांगायचं, ब्लॉकच्या इंजिनला सांगायचं थोडक्यात. आता दोन तीन वेळा मोठ्याने खोक खोकायचं, कुणी ब्लॉकनी खोकलं ना त्यात त्याच्या पाठीमागचं सायन्स म्हणजे ह्या क्षेत्रात सुद्धा आपण किती प्रगत होतो. मला ही नालंदा युनिव्हर्सिटी आपली बिहारमध्ये किती लाखो वर्षापासून किती प्रगत होतो बघा. तोच हा विषय विषय असा होतो की त्या त्याच्यात जे समाधान आहे किंवा जे सुख आहे ना, हे पार्टनरपेक्षा नर, नारीपेक्षा नर, नराला भयंकर सुख आहे त्याच्यामध्ये. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ते कसं खोक म्हणल्यावर खोकणे हा विषय असा, समजा सर्वसाधारण माणूस आहे त्याला खोकले हा खोकल्यावर काय होते तुम्हाला सांगतो. खोकणे हा विषय असा आहे, कशात थोडं खवखवलं किंवा काय झालं की माणूस खोकतो बा. पण खोकणेचं सायन्स असं असं आहे त्याच्या पाठीमागचं की अशी एक क्रिया आहे ती खोकणे. <coughs> हा का मी खोकलो, आता काय झालं, आताडी आपली आकसली गेली, आपल्या फुफ्फुसात भरलेली सगळी हवा एकदम स्पीडने बाहेर पडली. लक्षात घ्या, तुम्ही जर लघवी करत असताय आणि जर खोकायला आलं तर लघवी तात्पुरती बंद होती आणि खोकला होऊन गेला की लघवी चालू होती. समजण्यात समजण्याचा उद्देश असा, सायन्स याच्या मागे लक्षात घ्या की खोकला ही अशी प्रक्रिया की शरीरातल्या आतली जी हवा आहे ती बाहेर फेकणे आणि एकदम झटका बसल्यासारखी कला असती. त्याच्याबरोबर शरीराचे सगळे अवयव त्यावेळेस असे आकुंचन पावतात. ध्यानात ठेवा, ज्यावेळेस माणूस हवा बाहेर फेकण्याची प्रक्रिया करते शरीर, त्यावेळेस आतली हवा बाहेर फेकण्याचा प्रयत्न करते त्यावेळेस शरीराचे अवयव सगळे आकुंचन पावतात. सगळे अवयव आकुंचन पावतात म्हणजे ब्लॉकसुद्धा आकुंचन पावतो. ब्लॉक आकुंचन पावणे म्हणजे पिस्टनला चांगला तो असा मुखा घेतल्यावानी करतो. बघा ते फिलिंग्स वेगळे असतात, समजलं का? आता ती खोकला काला ही काला पण किती वेळा करायची, चार पाच वेळा खोकला ना दोन चार मिनटं आराम करायचा, परत चार पाच वेळा खोकला. लागोपाठ का तुम्ही खोकायला लावलं की पुढचं जे पार्टनर आहे ती दमछाटी होऊन याला म्हणायचं, तसला कार्यक्रम करू नका. त्यामुळे म्हणलं मोबाईलमधून वाण फेकून मारीन जर तुम्ही जर ह्याचा अतिरेक केला तर कसं सायलेन्स स्लोली स्लोली, पण तुम्हाला ते कळलं पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
ही जी क कला आहे ही फार म्हणजे त्याला पुरातन तर अभ्यास आहेच, पण ती एक साधी नैसर्गिक प्रक्रिया आहे, याच्यामध्ये काय विशेष नाही काय, पण ती माहीत नसते ती तुम्हाला माहीत करून देणं ही माझी जबाबदारी, असा विषय. दुसरी गोष्ट, ही कला अवगत झाल्यामुळं त्या जे त्याला संदर्भ नंतर कळला त्या जगदीशला की आयला खोकणे म्हणजे ही बायका खोकायची, ते खोकल्यामुळं असा असा विषय होतोय बुवा, ते आपल्याला थोडं बरं वाटतंय म्हणून हा विषय आहे. ही तर त्याला तृप्त केलं, सगळ्या आपापल्या घरी गेली. आता घरी गेल्याच्या नंतर शिव जो जगदीश आहे ह्याला एक तर पहिल्यांदा स्त्री सुख भेटलेलं, आणि ते पण जर अशा पद्धतीने भेटलं की ती इतकं चकाळलं आणि इतकं खुश झालं की त्याला काय खाणं सुचाना. ती चपातीचा तुकडा तोडून कालवणात बडून खाण्याऐवजी कालवण घेऊन चपातीला टेकवायला लागलं, त्याला काय सुधारणा काय म्हणजे हँग झाला गडी फार. ही कधी एकदा आपल्याला असं मिळन सण कंटिन्यू मिळन, ह्यासाठी त्यांनी अतिरेक केला आणि ह्यासाठी त्यांनी त्या महिलेवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आणि तो त्याला दुसऱ्या दिवशी म्हणायचा, हे बघ नाही तर मी सगळ्याला सांगन चल उद्या चल परवा, असा प्रेशर आणल्यावर ती बाई आली टेन्शनमध्ये. त्यांनी त्या मोहनला सांगितलं हा मला रोजच घेऊन जायला लागलाय असं तसं. मोहन बी ते एकवीस वर्षाचं पोर, ती बी टेन्शनमध्ये मानला हे नाही आज चालायचं, याचा आपण कार्यक्रम केला पाहिजे. आणि तसं पण तुम्हाला सगळं माहिती आहे की आती केल्यावर काय होतं, आती केल्यावर एक दिवस माती होती. आणि ह्या अनैतिक संबंधामध्ये ते नवरा बिचारा काम करू करू मारायचा आणि ह्या तिघांचं इकडे लफडे चाललेलं, ह्याच्यामध्ये कुणाच तरी जीव जाण्याची वेळ जातोच, फक्त कोण हे महत्त्वाचं असतं. ह्याच्यात एक जणाचा जीव जाण्याची वेळ आली. मग मोहन आणि ते अनुसया यांनी ठरवलं की जगदीशला ह्या जगातून कायमचा संपवायचा, आपलं रान आपल्याला मोकळं होईल. आणि त्याच्यासाठी त्यांनी प्लॅनिंग केलं आणि तारीख उजाडली एक एक जानेवारी दोन हजार एकवीस ही तारीख उजाडली. त्या दिवशी नवीन वर्षाचा दिवस, त्या दिवशी तिने स्वतःहून त्याला सांगितलं आज दहा वाजता बाहेर पटांगणाला मरणाचा खुश गडी पार जोर बैठका काढून हात्यावर गुळगुळीत करून तयारच, खोकला करा घ्यायला जायचं ना आता आनंद खोकल्याचा, शो तयार झाला. बघा तुम्हाला तुमचे जरी लफडे चालू असेल कुठं, बऱ्याच जणांचं नाही पण काहींचं आहे अजून बी, त्यांना लय मजा वाटते सध्या. पण माझं एक महत्त्वाचं वाक्य ऐकून ठेवा, लफडं करणाऱ्यांसाठी सांगतोय मी, ज्यांचे अनैतिक संबंध आहेत बाहेर, बाया असत्या नाही तर गडी असत्या, त्यांच्यासाठी सांगतोय मी. तुम्हाला काय मजा करायची ना करून घ्या, तुम्हाला काय मजा करायची ना करून घ्या, पण जेव्हा कर्म वसुलीला येतं ना कोणाचाच वशिला चालत नाही. हा हे अंतिम सत्य आहे तुम्हाला सांगतो. आणि एक जणाची जायची वेळ आली, त्याला बोलून घेतला, मग जगदीशला आधीच मोहन तयार होता आणि त्याच्या तो डोळ्यात मिरची पूड टाकली. मिरची पूड टाकल्यानंतर त्या मोहननी त्यांना दांडकं होतं मोठं टिकावाचं, म्हणजे टिकाऊ खोऱ्याला दांड्या असतात, त्या दांड्यांनी भयंकर त्याला मारहाण केली. त्याच्यात त्याचं डोकं फुटलं, त्याच्या कवटीला तडा गेला, ते जागच्या जागी खलास झाला. एका दोन इंचा पायी एक सोन्यासारखा अठ्ठावीस वर्षाचा मुलगा मृ-, रक्ताच्या थरळ्यात पडला. ही वस्तुस्थिती हे चालू आहे समाजात. तरी पण दोन इंचासाठी आणि एक इंचासाठी लोक स्वतःचा सोन्यासारखा जीव द्यायला तयार आहेत. हे चालू आहे आणि हे आपलं हेच कुठंतरी थांबवायचे, हे कुठंतरी कमी करायचे, म्हणून हा प्रपंच, बाकी काय नाही महाराज. आता शी पोरगा मेल्याच्या पुढे ही दोघं पळून गेली, कसा आहे ना कसा आहे ना कसा आहे ना, ती सापडले बी नाही. सहा एप्रिल सहा जानेवारी दोन हजार एकवीसला मिसिंग दाखल झाली ती. त्या मिसिंगमध्ये असं कळलं की हा इथं नाही. नंतर ते ज्या ठिकाणी तो पडला होता त्या ठिकाणी आता मनुष्यवस्ती कमी असल्यामुळं चार पाच दिवसामध्ये ए-, एकला विषय झाला होता, सहाला मिसिंग आली ती. सहा दिवसात बरंचसं त्याचं, अं, कुत्र्यांनी तोडून खाल्लं होतं, कपडे स्वेटर, थंडी दिवस होते जे जानेवारी महिना म्हणल्यावर, स्वेटर एका साईडला, मुंडकं कवटी सापडली सगळं. पण ती डी एन ए टेस्टमधून त्या कपड्यावरून त्याची ओळख पटली आणि हनुमंत कुंडलिक जाधव यांचाच तो मुलगा जगदीश आहे हे कळलं. मग जगदीशचे कॉल रेकॉर्ड तपासले तर सगळ्यांना, अं, त्याला ह्या बाईचे नंबर हे ते दिसलं. त्या बाईची चौकशी केली, बाई तवर कर्नाटक गाठलं होतं, तिथून तिची पालखी उचलली आणि शेवट आयता सापडला मोहन. आता हे दोघं स-, सापडले. त्याच्यानंतर त्यांच्यावर तीनशे दोन कलमांतर्गत दोनशे एक कलम चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल केला आणि यांची रवानगी कोर्टात आणि कोर्टामार्फत जेलमध्ये. ह्यांत हे काही सुटू शकत नाही. काय ते नवरा राहिला जाग्यावर त्या बाईचा, ती मुलगी राहिली, येतं तर काय बिगर लग्नाचा मेल्लाच होता. अशा प्रकारे ही खोकला या अत्यानंद अत्यानंद पुरुषाला देणाऱ्या कलेचा पायी ह्यांचं वाटलं झालं, ह्यांचं जीवन उद्ध्वस्त झालं एका मुलाचं. आणि ह्या कलेमधून तुम्ही निहार शांत सत्कारणी काहीतरी प्रॅक्टिकल शिकून, अं, तसं करण्याचा प्रयत्न करता अशी माझी अपेक्षा आहे ना. आपलं प्रपंच, आपला जोडीदार यांच्यातच सुखी समाधान राहा आणि ते संबंधासाठी याचा वापर करू नका, हा जो विनंती आहे. नाही मला कुठं काय प्रॉब्लेम आला ना, मी सरळ ते यूट्यूब बिट्यूब बंद करून टाकणार आहे. आता तुम्ही ते बघता रोज नदीच्या काढचा माणूस आहे, आपल्याला बागायती, आपलं काय त्याच्यावरून पडलेलं नाही. फक्त विषय तुम्ही समजून घ्या आणि मला सपोर्ट करावा अशी इच्छा आहे. बरेच जण करतात, नाही असं नाही, पण हा विषय खोलवर हाताळायचा आपल्याला. आणि ह्याच्यातून मला शंभर टक्के खात्री आहे की लोक जास्त आता बऱ्याच जणांनी सोडून दिलं, पण ह्याच्यातून अलिप्त राहून गुन्हेगारी महाराष्ट्रातली कशी कमी होईल किंवा एखादी घटना घडूच नाही म्हणून जे प्रयत्न आपण करतोय ह्याला तुमच्या सहकार्याची अत्यंत अपेक्षा आहे आणि ती मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आणि बाग डिटेल्समध्ये सांगितलेलंच आहे मी, पण नाही नसला कळला तर परत एखादा एपिसोड शंभर टक्के बनवीन. पण विषय गंभीर आहे आणि विषय गंभीरपणे घ्या आणि आपलं जीवन सुखी करा. आपलं जीवन स्वतःच्या सुखासाठी, आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी व्यर्थ घाला. अशी कोणाच्या लफड्या जाफड्यात पडून कोणाच्याकडून हत्या करून घेऊ नका, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.